काटेपूर्णा अभयारण्याचा अडतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अकोला वन्यजीव विभाग अकोला अंतर्गत काटेपूर्णा अभयारण्याचा अडतीसावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. आठ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी काटेपूर्णा अभयारण्याची स्थापना झालेली होती. या प्रसंगी यशवंत नागुलवार, विभागीय वन अधिकारी, तसेच चेतन राठोड, सहाय्यक वन संरक्षक, अकोला वन्यजीव विभाग अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली काटेपूर्णा अभयारण्य इथं वर्धापन दिनाचं औचित्य साधून सर्वप्रथम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. काटेपूर्णा अभयारण्यातील प्रवेशद्वार, बालोद्यान व एन आय सी परिसरातील साफसफाई करण्यात आली. काटेपूर्णा अभयारण्यामध्ये आलेल्या बालपर्यटकांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना अमित शिंदे, वन परिक्षेत्र अधिकारी, अकोला वन्य परिजीव परिक्षेत्र यांनी वन्यजीव संरक्षण व संवर्धन याविषयी महत्त्व विशद केले. पाणी देणारे जंगल म्हणून काटेपूर्णा अभयारण्य ओळखले जाते. काटेपूर्णा अभयारण्यातील जंगलात अठ्ठेचाळीस प्रकारचे फुलपाखरू, पंचेचाळीस प्रकारचे सस्तन प्राणी, एकवीस एकशे पंचवीस प्रकारचे विविध रंगीबिरंगी पक्ष्यांची प्रजाती, अठरा प्रकारच्या गवताच्या, एकावन्न प्रकारच्या वृक्ष प्रजाती आढळतात. अशा निसर्गसंपन्न काटेपूर्णा अभयारण्याला आजच भेट द्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निसर्ग कट्ट्याचे अकोलाचे प्रमुख अमोल सावंत, पक्षी निरीक्षक तसेच तुपकर वनपाल सर्वश्री पोटे, सुरणे राठोड वनरक्षक तसेच सर्व रोजंदारी मजूर यांचे सहकार्य लाभले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.